नमस्कार, श्री स्वामी समर्थ. ज्या मी अक्षय तृतीयेला समया घेतल्या आहेत त्या कुठून घेतल्या आहेत त्याविषयीच मी तुम्हाला आज माहिती देणार आहे. त्याच्या आधी समईचं आपल्या हिंदू धर्मामध्ये काय महत्त्व आहे ते आपण जाणून घेऊया. सम म्हणजे सारखी आणि ई म्हणजे आई. तर आईसारखी जी ती समई. तर आई आपल्या मुलांची काळजी घेत असते, आपल्या मुलांसाठी रात्रंदिवस आई झटत असते. तसेच समई देखील रात्रंदिवस देव्हाऱ्यामध्ये जळून आपल्या परिवारासाठी, आपल्या परिवाराच्या रक्षणासाठी देवाजवळ प्रार्थना करत असते. आणि देव तर विठू माऊली म्हणजे माऊलीच बोलतो आपण देवाला. त्यामुळे तुकाराम महाराजांनी सांगितलंच आहे की विठू माऊली म्हणून पांडुरंगाला पुकारलेलंच आहे. तर देव देखील आपली माऊली म्हणून, आई म्हणून काळजी घेत असतो. तर मुलीला रुखवतामध्ये देखील आपल्या हिंदू धर्मात समई देण्याची प्रथा आहे. तर त्यामुळे समईचे महत्त्व खूप वाढते. तर अशा मी सम मी देखील समया घेतल्या आहेत. तर त्या अतिशय सुंदर आहेत आणि अतिशय कमी किमतीत मी त्या घेतल्या आहेत. तर मला कधीपासून समया घ्यायच्या होत्या, तर मला त्या अतिशय सुंदर अशा समया मिळाल्या. तर ह्या समया महाभारत समया म्हणून आहेत. तर अतिशय सुंदर अशा पॅकिंगमध्ये ह्या समया त्या स्टोर्समधून मला मिळाल्या आहेत. ह्या बघा, अशी पॅकिंग केलेली आहे. म्हणजे आपण याचा वापर झाल्यानंतर देखील आपण हे व्यवस्थित पॅक करून ठेवू शकतो. तर खूप सुंदर क्वालिटीच्या आणि सुंदर अशा पॅकिंगमध्ये ह्या समया मिळतात. तर प्रत्यक्ष स्टोअर्समध्ये जाऊनच मी ह्या समया खरेदी केल्या आहेत. अशा पद्धतीने सुंदर पॅकिंग केलेली आहे. तुम्हाला जर घ्यायच्या असतील तर तुम्ही देखील ह्या समया घेऊ शकता, कारण रिजनेबल किमतीमध्ये सुंदर अशा क्वालिटीच्या समया आपल्याला मिळतात. तर ह्या समया मी घेतल्या आहे दादर वेस्टमधून. दादर वेस्टला बाप्पा मोरया जे स्टोअर्स आहे त्या स्टोअर्समधून मी समया घेतल्या आहेत. तर ह्या मी प्रत्यक्ष जाऊन घेतल्या आहेत. तुम्हाला हवं असेल तर ते दादा ऑनलाईन देखील समया समया म्हणजे सर्व वस्तू पाठवतात. तर खूप सुंदर अशा या समया आहेत. तुम्हाला तुमच्या मुलीसाठी घ्यायच्या असतील, लग्नकार्य असेल किंवा कुणाला गिफ्ट द्यायच्या असतील तरी देखील ह्या सुंदर अशा महाभारत समया आहेत. हे बघा, मोराच्या डिझाईनवाल्या अतिशय सुंदर अशा ह्या समया आहेत. ह्या मी सर्वात मोठी साईज घेतलेली आहे. तर ही अठरा इंच साईज आहे. तर ह्या समया मला चार हजार सहाशेला पडल्या आहेत. हे बघा, यांची किंमत आहे चार हजार सहाशे रुपये. परंतु ह्या खूप सुंदर अशा समया आहेत. चार हजार सहाशेमध्ये दोन समया मिळतात. तर तुम्हाला देखील घ्यायच्या असतील तर तुम्ही नक्कीच घेऊ शकता. आणि यामध्ये तीन साईज उपलब्ध आहे. एक अठरा इंच जी की ही आहे मी दाखवली ती, आणि दुसरी पंधरा इंच आणि एक बारा इंच.
अशा काहीतरी साईजमध्ये ह्या समया उपलब्ध आहेत. तर सर्व साईज खूप छान आहे आणि ह्या समया समयांची डिझाईन अशी आहे की ज्यामुळे इथून जे तेल गळतं वात लावल्यानंतर ते देखील यामधून गळत नाही. तर बऱ्याच समयांमध्ये काय प्रॉब्लेम येतो तर इकडून तेल गळत राहतं, तर ह्या समयामध्ये हा प्रॉब्लेम येत नाही. आणि खूप छान अशा खोलगट भरपूर तेल बसेल अशा या समया आहेत. तर दोन जोडी समया चार हजार सहाशेला मिळतात, सर्वात मोठी साईज. यामध्ये लहान साईज देखील उपलब्ध आहे. तर तुम्हाला ऑनलाईन खरेदी करायची असेल तर तुम्ही स्टोर्समध्ये फोन करून देखील विचारू शकतात. हे बघा, ह्या अशा दोन समया आहेत. आणि तुम्ही जर आपल्या चॅनलचं नाव सांगितलं तर बाप्पा मोरया स्टोर्सचे जे दादा आहेत ते थोडंफार तुम्हाला डिस्काउंट देखील देतील. त्यामुळे तुम्हाला खरेदी करायचं असेल तर तुम्ही नक्कीच हे खरेदी करू शकतात. हे एकदा खरेदी केली तर आपल्याला आयुष्यभर कामात येणारी अशी वस्तू आहे. त्यामुळे आपण चांगल्या क्वालिटीची आणि चांगली अशी ही वस्तू खरेदी करायची आहे. तर ही छान अशी रिजनेबल प्राईजमध्ये आपल्याला समई मिळते आहे, त्यामुळे तुम्ही हे नक्कीच खरेदी करू शकतात. आणि मी लक्ष्मीचे पावलं देखील घेतले आहेत. हे बघा, हे सर्वात छोट्या साईजमध्ये हे पावलं उपलब्ध आहेत आणि यामध्ये देखील तीन साईज आहेत. तर तुम्हाला जी साईज हवी असेल ती देखील तुम्ही घेऊ शकतात. यामध्ये बघा शंख चक्र असं हे कोरलेलं आहे, हे बघा. तर व्यंकटेश भग भगवानाचं जसं टिळा असतो तसं देखील इथे टिळा आहे आणि शंखचक्र आहे. तर अतिशय सुंदर असे हे लक्ष्मीचरण पादुका आहेत, ह्या देखील तुम्ही नक्कीच खरेदी करू शकतात. तर ही छोटी साईज आहे, ह्या चारशे पन्नासला आहेत आणि ह्यापेक्षा मोठी साईज सहाशे पन्नास आणि अशीच काहीतरी अजून थोडी मोठी साईज आहे त्याची देखील किंमत आहे. तर तुम्ही फोन करून किंवा कमेंट करून नक्कीच विचारू शकतात. तर मी अजून देखील बरीच खरेदी केलेली आहे, ती देखील मी तुमच्यासोबत हळूहळू शेअर करेल. तर बाप्पा मोरया स्टोर्स हे दादर वेस्टला आहे, कबूतरखान्याजवळ तिसऱ्या गल्लीमध्ये हे स्टोर्स आहे. तर तुम्हाला व्हिजिट करायची असेल, करता येत असेल तर नक्कीच व्हिजिट करा, नाहीतर तुम्ही ऑनलाईन देखील मागवू शकतात. आणि तुम्हाला दुकानाचं नक्की असं व्हिडिओ पाहिजे असेल तर मा ते देखील मला कमेंटमध्ये सांगा, तर मी दुकानाला व्हिजिट करून नक्कीच व्हिडिओ बनवेल आणि तुमच्यासमोर आणेल. तर अजून आपण पुढील व्हिडिओमध्ये बरीच खरेदी आहे ती देखील बघून घेऊया. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.